यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्कॉलरशिपमधले महत्त्वाचे परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्नांकडे आपण बघणार आहे आणि याच्यावर चर्चा करणार आहे. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये येत असतात. स्कॉलरशिपचे फॉर्म चालू झालेले आहेत चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांनी लवकरात लवकर भरावेत. तर इथं प्रश्न जे दिलेले आहेत या प्रश्नांना दिसतात ते सोपेच असतात, फक्त सोडवताना आपल्याला योग्य विचार करून त्या प्रश्नांचे उत्तर काढणं आवश्यक असतं. एका व्यक्तीकडे रुपये 480 रुपये आहेत. पहिला प्रश्न मी वाचत आहे, आपल्याला आवाज येतो, सर्वांना दिसतंय स्क्रीनवरचं. एका व्यक्तीकडं रुपये 480 आहेत, 480 रुपये आहेत. त्यांनी यातील 20% कपड्यांवर खर्च केला, किती रुपये उरले? गणिताचा प्रश्न असल्यासारखा आहे, बुद्धिमत्तेत सुद्धा विचारला जातो. खर्च किती केलेला आहे त्यानं? 20% कपड्यांवर खर्च केला आहे. आता किती रुपये उरले? पर्याय दिलेला आहे ए 380 रुपये, बी 384 रुपये, सी 400 रुपये आणि डी 420 रुपये. आता याचं उत्तर आपल्याला काढताना पहिल्यांदा हा प्रश्न समजून घ्यावा लागणार आणि नंतर याचं आपल्याला उत्तर काढता येणार, कारण की अशा प्रकारचे अनेक प्रश्न परीक्षेत येतात. आपण सराव केलेला असतो, मात्र नेमकं परीक्षेच्या उत्तर काढताना गोंधळ उडू शकतो. 480 रुपये आहेत, त्या व्यक्तीकडे 480 रुपये होते, त्यातील त्याने 20% कपड्यांवर खर्च केला. किती खर्च केला? 20%. 20% म्हणजे 100 रुपये असेल त्यांना त्यातले 20 रुपये खर्च केले असते, असा आपल्याला विचार करावा लागणार आहे. 100 रुपयावर त्यांना 20 रुपये खर्च केला, किती रुपये उरले? किती रुपये उरणार? 80 रुपये उरणार, बरोबर ना? जर एखाद्या व्यक्तीकडे 100 रुपये आहेत, त्यातले त्यांना 20% म्हणजे 20 रुपये खर्च केले, त्याच्याजवळ किती राहतील? 80 रुपये राहतील. मग तोच नियम आपण इथं लागू करावा लागणार आहे. बघा दिसते सर्वांना, इथं मी खाली सोडून देतोय. 100 रुपये त्या व्यक्तीकडे आहेत, समजा समजा किती आहे? 100 रुपये आहे. इथं थांबा, एक रेष मारतो, वरच्या प्रश्नाचा तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको. समजा 100 रुपये आहेत, 20% शेकडा त्यानं काय केला? खर्च केला. शेकडा 20% म्हणजे 100ला 20 रुपये खर्च, 20% खर्च केला. किती उरलेत मग? उरले रुपये 80. दिसते सर्वांना? 80 रुपये उरले म्हणजे 100 रुपयावर 80 रुपये उरले. आपल्याला त्यांनी प्रश्न काय विचारला? किती उरले विचारले, किती खर्च झाले विचारले, काय उरले विचारले. मग आपण 100 रुपयावर 80 रुपये उरले म्हणून 480 रुपयाला किती रुपये उरतील खर्च केल्यावर? तिथं आपल्याला यक्स मानावा लागणार. आपण हे अनेक व्हिडिओमध्ये आपल्या सांगितलेलं आहे तुम्हाला, मी तेच ते पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण की परीक्षेमध्ये सराव आवश्यक असतो सोडवण्यासाठी. उत्तरांना अचूकता आणि कमी वेळेत आणण्यात आपल्याला जर ते हवे असतील तर आपल्याला सराव आवश्यक असतो. कळलं का तुम्हाला? 100 रुपयावर 80 रुपये खर्च उरले, हा 20 रुपये खर्च केल्यावर, तर 480 वर किती उरले हे आपल्याला माहित नाही ना, तेच काढायचं आहे. त्याआधी आपण तिथं एक्स ठेवला. आता काय करावं लागणार आपल्याला? तिरकस गुणाकार करावा लागणार. तिरकस म्हणजे 100 गुणिला एक्स आणि 80 गुणिला 480. कळते तुम्हाला? ठीक आहे, करूया आपण. 100 गुणिला एक्स म्हणजे 100 एक्स, बरोबर ना? यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, आपण दिलेलं नाही आहे. 80 गुणिला 480. आता पुढं काय करावं लागणार आहे? हे 100 इकडे गुणिला आहे, त्यामुळं दुसऱ्या बाजूला जाताना भागाकार होणार. हा, प्लस असलं मायनस होतं, भागाकार असला गुणाकार होतो, गुणाकार असला भागाकार होतो. म्हणजेच काय, एक्स बरोबर 80 गुणिला 480 भागिला 100. बरोबर आहे ना मित्रांनो? दिसते काय तुम्हाला? आता काय करावं लागणार आहे, यांचा गुणाकार केला असता याला भागला असता. आता इथं 2 शून्य, इथे 2 शून्य अवेलेबल असतात, ते आपण काय करूया, कट करूया. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा पण गेला आणि हा पण गेला. वर किती राहिले? एक्स बरोबर 8 गुणिला 48. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मुद्दाम समजून सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला काढायला सोपं जाईल. आता यांचा गुणाकार करायचा आपण.
म्हणजे पर्यायातलं उत्तर येईल. 48 इथं सोडून देतोय बरं का, तसं निघतो इथून पण तुम्हाला सोयीचा व्हावा. 8 8 64, 64शी 4, 8 4 6, 8 चौक 32, 32 अधिक 6 33, 34, 35, 36, 37, 38. इथं 38 म्हणजे किती झाला? एक्स बरोबर 384 हे त्याचं उत्तर आलेलं आहे. मग आता हे उत्तर कुठं आहे ते बघा. पर्याय क्रमांक बी, बी मध्ये हे उत्तर दिसून येईल आपल्याला. पर्याय क्रमांक बी आहे 384 रुपये त्याच्याकडं उरलेत. कळलं का? अशा प्रकारे याचं हे उत्तर आहे. तुम्ही तोंडी पण काढू शकता बरं का. जेव्हा जेव्हा तुम्हाला अधिकाधिक सराव होईल, 100 रुपयावर 20 रुपये म्हटलं तर 400 रुपयावर किती गेलेत? 80 रुपये गेलेत. 80 रुपये कमी केलेत, 400 राहिलेत. आणि ह्या 80 रुपयाचे 20%, 8 दोन्ही 16, 16 रुपये कमी गेले म्हणजे 384 उत्तर बघितल्यावर अचूकपणे पण येऊ शकतं. तुम्हाला प्रश्नाने स्पष्टीकरण कळलं असेलच. पुढचा प्रश्न घेऊया आता आणखी. ज्यांनी लिहिलं नसेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि हे लिहून घ्यायचं, लिहूनच घ्यायचं बरं का, अजिबात कंटाळा करायचा नाही. फक्त मी बघतोय आणि मला व्हिडिओतले प्रश्न कळतात, हे फारच सोपे आहे असं नाही. हे मी जे समजावून सांगितलेलं आहे हे गणित पुन्हा न बघता सोडवून बघायचं, जेणेकरून तुम्हाला ते गणित अधिक व्यवस्थित पद्धतीनं सोडवता येईल. 100% हे आता लिहून घ्या आणि पुन्हा एकदा न बघता सोडवून बघायचं, सराव करायचा. अशा प्रकारचे आणखी प्रश्न आले त्यांचा पण सराव करायचा आणि जे काही समज तुम्हाला समजले नाही ते बिंदासमध्ये कमेंट बॉक्समध्ये विचारायचे, त्यावर आपण पुन्हा व्हिडिओ बनवू. पुढचा प्रश्न बघा. राम, श्याम, विजय यांच्या उंची सरासरी 150 सेंटीमीटर आहे. यांच्या उंचीची सरासरी, ठीक आहे, यांच्या उंचीची सरासरी 150 सेंटीमीटर आहे. त्यांची एकत्रित उंची किती असेल? सरासरी म्हणजे काय असते? तिघांची उंचीची बेरीज केलेली असते आणि त्याला भागेला 3, 3 आहे तर तिघांनी 3 ने भागलं असणार आहे. तर म्हणजे तिघांच्या उंचीची सरासरी 150 आहे. बघा प्रश्न आपण हा बघत आहे बरं का, 2 नंबरचा. रामची उंची, श्यामची उंची आणि विजयची उंची या तिघांच्या उंचीची बेरीज केली आणि त्याला 3 ने भाग दिला, त्यावेळेला आपल्याला 150 हे उत्तर आलं. मग आता त्यांची उंची काढायची आहे. कळते काय मी काय म्हटलंय तर तुम्हाला सोडून दाखवतोय काय. राम अधिक श्याम अधिक विजय दिसतंय ना सर्वांना? पेन जरा. हा, यांच्या उंचीची बेरीज केली, तिघ आहे, त्या तिघांना 3ने भाग दिला तेव्हा उंचीची सरासरी किती आली? 150 आली. आता काय विचारलं त्यांनी? त्यांची एकत्रित उंची किती? मग हे 3 इकडे भागेलात ना, विरुद्ध दिशेला काय जातात? गुणेला जातील. कळलं का तुम्हाला? म्हणजे राम, श्याम, विजय यांच्या उंचीची एकत्रित उंची किती येणार आहे? तर या 150ला 3 न गुणावं लागणार. हे इथं भागेला असल्यामुळं गुणेला येतात. अगोदरच्या उदाहरणात आपण बघितलं होतं की विरुद्ध बाजूला जाताना क्रिया ह्या वेगळ्या होतात. यांची जर तुम्ही गुणाकार केला तर 3 0 0 3 5 1500 5, हातचाला 1 3 1 3 1 4, 450. उत्तर किती आलं? 450 सेंटीमीटर. एवढं त्यांचं एकत्रित उंचीची बेरीज असणार. कळलं काय? सेंटीमीटर दिलेलं नाही आहे, 450च आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर येतं. कळलं का तुम्हाला? काय केलंय आपण? सरासरीचं सूत्रच आहे ना, एकत्रित जेवढ्या संख्या असतात त्यांची बेरीज आणि तेवढ्या किती संख्या आहे, तर 1 2 3 आहे, तर 3 न भाग दिल्यावर जी येते ती सरासरी असते. मग इथं काय केलंय, याची एकत्रित बेरीज विचारली, म्हणून आपण इथं भागेला जे वस्तू होती, जी संख्या होती ती संख्या आपण दुसरीकडे नेऊन गुणाकार केला, 450 त्याचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, एका आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडला. आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडला, रविवार कधी येईल? आता कसं करायचं? यात वार तर दिलाच नाही. कोणत्या दिवशी पाऊस पडला तर रविवार कधी येईल, काय कधी येईल, आज येईल का रविवार, 3 दिवसांनी येईल, 4 दिवसांनी येईल का 5 दिवसांनी येईल? प्रश्न अवघड नाही. आठवड्याला 7 वार असतात. ठीक आहे, लक्ष द्या, आठवड्याला 7 वार असतात, 7 वार आहेत आठवड्याचे. जरी आठवडा 8 वडा म्हणतो आपण तरी त्याला 7 वार असतात, माहिती आहे आपल्याला. तर तिसऱ्या दिवशी रविवार झाल्यावर सोमवार, मंगळवार, तिसरा दिवस कोणता आहे? मंगळवार. मंगळवार हा तिसरा दिवस आहे. लक्षात येते का? आपण रविवारपासून सुरू केलं ना, रविवार, सोमवार, मंगळवार. आता त्यांनी काय विचारलं? रविवार कधी येईल. आता मग मंगळवार झाल्यावर आणखी रविवार कधी येणार आहे? बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे 4 दिवसांनी येईल ना? म्हणजेच काय येणार आहे? 4 दिवसांनी रविवार येणार. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे 4 दिवस झाले की 4 दिवसांनी पाचवा दिवस हा रविवार असणार आहे. 4 दिवसांनी येईल काय? पाचव्या दिवसानंतर येणार का? पाचव्या दिवसानंतर सोमवार येऊ शकतो, जरी तो पाचवा दिवस असला. बघा प्रश्न कसे विचारतात, पर्याय कसे देतात यावर अवलंबून आहे. दिवस कोणता आला? पाचवा. मंगळवारच्या पुढे जर आपण बघितलं, हा तिसरा दिवस आहे, बरोबर आहे की नाही? मग बुधवार, बुधवार नंतर गुरुवार, नंतर शुक्रवार आणि नंतर शुक्रवार झाल्यावर शनिवार. 1 2 3 4 आणि मोजताना रविवार हा पाचवा येईल. म्हणजे आपण काय म्हणू? पाचव्या दिवसांनी. असं होईल का? पण नाही येणार. 4 दिवसांनीच 1 2 3 4, 4 दिवसानंतर जो आहे तो रविवार येईल. शंका असल्यास विचार करा, कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपल्या सर्वांच्या विचारांना चालना देणे हा या व्हिडिओ मागचा हेतू आहेच. त्यामुळे आपण सुद्धा विचार करायचं. कधी कधी स्कॉलरशिपमध्ये काही प्रश्न एवढे बुद्धिमान व्यक्ती विचारतात आणि ते पण प्रश्न काय होतात, कधी कधी चुकतात, नजर चुकीनं होतात किंवा जाणीवपूर्वक होतात, म्हणजे कळत न कळत. ठीक आहे, तर उत्तर आलं 4 दिवसांनी. 1 2 3 4, 4 दिवसानंतर रविवार येणार आहे. कसं कळलं आपण? कळलं तुम्हाला? तिसरा दिवस हा आहे. 3 आणि 4 असं जरी धरलं, बघा तिसरा दिवस आणि 4 दिवस, एकूण दिवस किती झाले? 3 अधिक 4 7 दिवस झाले. रविवारला 7 दिवस झाले आणि 7 भागेला 7 जर आपण केलं तर 7 तर 1 7, याचा भाग गेला तर एकचाच भाग होतो, म्हणजेच तो दिवस हा येतो, असं त्याचं उत्तर असतं. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण आज इथंच थांबूया. पुन्हा अशाच प्रकारचे नवीन महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्यासमोर घेऊन येणार. उद्याला पुन्हा भेटूया. यशाचं शिखर गाठायचं असेल तर आपल्या Knowledge Darshan चॅनलला अवश्य बघत राहा. Have a nice day.